राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा उभारण्यासाठी महापालिकेने नियोजित केलेल्या जागेवर अतिक्रमण असून हे अतिक्रमण हटवावं अशी मागणी करत धनगर समाज बांधवांनी आज महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांची भेट घेतली. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांनी महापालिका प्रशासनाला सुपूर्त केले आहे. मागील अनेक दिवसापासून धनगर समाज बांधवांची शहरामध्ये पुतळा उभारण्याची मागणी आहे. त्या अनुषंगाने महापालिकेने तसा ठराव देखील घेतला होता.
सकल धनगर समाज बांधवाच्या वतीने आज आयुक्त साहेबांची भेट घेऊन परभणी महानगरपालिकेने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकासाठी जी नियोजित जागा दिलेली आहे त्या जागेमध्ये स्मारक झालं पाहिजे, ही समाजातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक समाज बांधवाची भावना आहे. विनाकारण काही लोकांनी तिथं कब्जा केलेला आहे, ते अतिक्रमण तात्काळ काढण्यासाठी आम्ही त्यांना दोन दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे की दोन दिवसामध्ये आणि विनाकारण आमच्या सोबत आपण पाहितलं असेल परभणी जिल्ह्यातला सकल मराठा समाज बांधव सुद्धा आमच्या सोबत आहे. विनाकारण तो व्यक्ती जो कोणी कब्जा केलेला आहे, विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. नियोजित जागा जी महापालिकेने दिलेली आहे त्याच जागेमध्ये लवकरात लवकर अहिल्यादेवी होळकरांचं भव्य स्मारक होण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आयुक्त साहेबांसोबत चर्चा केली, त्यांनी सांगितलेलं आहे की आज दुपारी जिल्हाधिकारी साहेबांसोबत आमची बैठक आहे, त्या बैठकीतून आम्ही मार्ग काढू आणि तात्काळ अतिक्रमण काढून आम्ही त्यांना दोन दिवसाचा वेळ देतो. आज तारीख किती आहे? आठ तारीख आहे. आम्ही त्यांना अकरा तारखेपर्यंत वेळ देतो. अकरा तारखेपर्यंत अकरा तारखेपर्यंत समाज बांधवाच्या भावना समजून ज्या मातेने काशी ते कन्याकुमारी एकोणतीस वर्ष आदर्श असा राजकारभार अठरा पगड जातीच्या माणसाला सोबत घेऊन आणि त्यांची तीनशेवी जयंती या वर्षी साजरी होत आहे. अख्ख्या देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब चोंडीला यायलेत. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जयंतीचा उत्सव साजरा होत आहे, पण इथं नियोजित जागा देऊन सुद्धा काही लोक अडचणीत आणत असतील, त्यांच्या प्रशासनानं तात्काळ कारवाई करावं यासाठी आम्ही आज भेटून निवेदन दिलेलं आहे. दोन दिवसाचा वेळ आम्ही त्यांना दिलाय, नाहीतर समाज स्वतः ते अतिक्रमण काढल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.